केसारी फणिग मैना काळी पोत मनी गे.
केसारी फणिग मैना काळी पोत मनी गे.
केसारी फणिग मैना काळी पोत मनी गे.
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 केसारी फणिग मैना काळी पोत मनी गे.
केसारी फणिग मैना काळी पोत मनी गे.
आठवा भर जोंधळा दे, तुझ्या बाळाला जाईचं काजळ घे.
आठवा भर जोंधळा दे, तुझ्या बाळाला जायचं काजळ घे.
आणि दये ग शांता ये, आणि दये ग शांता ये, तुझ्या पंचीला चमकी मोरणी गे. घे ग माय, घे ग बाय, केसारी फणिग मैना काळी पोत मनी गे.
केसारी फणिग मैना काळी पोत मनी गे. केसारी फणिग मैना काळी पोत मनी गे.
ये ग सुबा बिबा घे, तुझ्या लाडक्या पोरीला झुबा घे.
ये ग सुबा बिबा घे, तुझ्या लाडक्या छबीला झुबा घे.
आणि लकुळा ये ग बकुळा ये, लकुळा ये ग बकुळा ये, तुझ्या म्हाताऱ्याला वाजायला खुळखुळा घे.
ए, तेच नाही.
हा.
म्हाताऱ्याला आहे का ते?
मग?
तुझ्या बाळाला.
हा, बाळाला कुरकुळा खुळखुळा.
हा.
मला वाटलं म्हातारा लई किरकिर करते घरात बसून.
त्याला द्यायचं खुळखुळा.
सायकलच्या दुकानावर जातच नाही.
एक विचारू का, सगळे म्हातारे होणार आहे की नाही? हो म्हणा ना.
एकदा ते
आपण म्हातारे होणार आहोत.
एकदा 1:30 वाजता आलं की 4 वाजेपर्यंत हलतच नाही घरातून.
हा.
म्हणून त्याला खुळखुळा दे असं वाजवत बसत.
काय अन्याय भाऊ, ते म्हाताऱ्या माणसाचा. आपल्यावर बी येणार आहे बरं का. पण तुम्ही आता बॅटरी चार्ज रिचार्ज करा ना. लई कोण पाडून टाकले तुम्ही आता.
खंडेरायाच्या लग्नाला.